नमस्कार, मी Sonali, Junior Sonali कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करणार आहे गव्हाच्या दलियापासून पुलाव. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. पहिल्यांदा ना इथे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे चांगले तडतडले की यामध्ये आपल्याला इथे मी लंबा लंबा कट करून घेतलेला आहे कांदा, तो टाकणार आहे. याला चांगलं गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायचं आहे. इथे कांदा चांगला फ्राय झालेला आहे. यामध्ये आता मी मिरच्या टाकते आणि याला चांगलं फ्राय करून घेते. मिरच्या ह्या खूप स्पायसी होत्या, त्यामुळे मी याला लंबा असं कट करून घेतलं होतं आणि मग यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये मी शेंगदाणे ॲड करते आणि शेंगदाणे पण चांगले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. इथे शेंगदाणे पण चांगले फ्राय झालेले आहे. यामध्ये आता मी टोमॅटो ॲड करते आणि टोमॅटो पण चांगलं फ्राय करून घेते. इथे टोमॅटो चांगलं फ्राय झालेलं आहे. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकते आणि अर्धा चम्मच हळदी पावडर आणि याला पण चांगलं मिक्स करून घेते. बघितलं किती सोपा आहे हा पुलाव आणि ना एकदम ना टेस्टी लागतो आणि हेल्दी पण आहे. तर हे बघा, चांगलं मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता दलियाला मी चांगलं वॉश करून घेतलं होतं आणि त्याच्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे. मग यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे टोमॅटो वगैरे सगळं त्या दलियाला चांगलं लागलं पाहिजे, चांगलं मिक्स करायचं आहे. आता बघा, याला मी चांगलं मिक्स केलेलं आहे. यावर आता मी कोथिंबीर टाकते आणि आपला दलियाचा पुलाव रेडी आहे. एकदम झटपट बनतो आणि खायला एकदम टेस्टी लागतो. तर यावर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता याला मी सर्व करून घेते. बघा, आपल्या दलियाचा पुलाव रेडी आहे. तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशाच टेस्टीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.